Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वालचंदनगर पोलीस स्टेशनकडून सर्व नागरिकांना विनम्र आवाहन करण्यात येते की नागरिकांनी पहाटे अगर संध्याकाळी मॉर्निंग वॉक व रनिंगकरिता मुख्य रस्त्याचा वापर करू नये. मुख्य रस्त्यावर वाहतुकीची वर्दळ असते, तसेच मुख्य रस्ता हा वाहतुकीकरिता असून व्यायामाकरिता नाही. मॉर्निंग वॉक, रनिंग व व्यायाम हा खुल्या मैदानात अगर जिममध्ये किंवा सोसायटीतील अंतर्गत रस्त्यावर करावा. वरील सूचनांचे नागरिकांनी पालन करून जीविताचे व मालमत्तेचे रक्षण करणे कामी पोलीस प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती. Vishwa twenty four news प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.